Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
जिल्ह्यात चार दिवसात तीन खून, वीस वर्षीय महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळला. किनगाव राजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत उघडकीस आली घटना. जिल्ह्यात गत चार दिवसात तिघांचा खून झाला असून गुन्हेगारांनी पोलिसांसमोर एक प्रकारे आवाहन उभे केले आहे. खामगाव शहरातील बस स्थानकासमोर हॉटेल व्यावसायिक प्रकाश सोनी यांचा कुकरीने मर्डर झाल्याची घटना सव्वीस मेच्या रात्री घडली होती. त्यापाठोपाठ मेहकर येथील आकाश ननवरे या बावीस वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या झाल्याची घटना सत्तावीस मेच्या रात्री घडली होती. अठ्ठेचाळीस तास उलटत नाही तोच बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत खून झाल्याची तिसरी घटना घडली आहे. पिंपळगाव लेंडी शिवारात वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील एका अनोळखी महिलेला मारहाण करून गळ्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करून तसेच डोळ्यावर जखम करून डोके व कान अर्धवट जाळून जीवाने ठार मारल्याची घटना आज तीस मे रोजी सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे तीक्ष्ण हत्याराने गळा कापून अर्धवट जाळून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने सदर महिलेचा मृतदेह पिंपळगाव लेंडी शिवारातील द्वारका सुभाष गायके यांच्या गटमधील पडक्या हॉटेलच्या पाठीमागे टाकून दिला. त्या ठिकाणीच मृतदेह अर्धवट जाळून पुरावा नष्ट केल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी व ठाणेदार विनोद नरवाडे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस पाटील राहुल चव्हाण, राहणार शेलगाव राऊत, तालुका सिंदखेड राजा यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध कलम तीनशे दोन, दोनशे एक अन्वये किनगाव राजा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार विनोद नरवाडे हे करीत आहेत. बुलढाणा जिल्ह्यात गत चार दिवसात तीन खुनाच्या घटना समोर आल्याने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला असून गुन्हेगारांनी पोलिसांसमोर एक प्रकारचे आव्हानच उभे केले आहे.